रक्तदान म्हणजेच श्रेष्ठदान. आपण केलेले रक्तदान कोणाचा तरी जीव वाचवू शकतो, याचे उत्तम उदाहरण हा व्हिडिओ घेऊन येत आहे.
नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र हो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. म्हणजे आपण काय केलं की यंदा आपण सीमोल्लंघन केलेलं आहे दसऱ्यानंतर, तर काहीतरी नवीन नवीन ठिकाणी घेऊन आलोत आणि एक अशी गोष्ट घेऊन आलेत की जी आयुष्यात प्रत्येक म्हणजे निरोगी माणसाने केलीच पाहिजे, जेणेकरून बाकी जीवांचे रक्षण होईल, तर ती म्हणजे रक्तदान. तर आता मी आलेलो आहे Pirkon या गावात, तेव्हा तिथे Nhava Sheva C H A संघटना या संस्थेतर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तेव्हा आपण बघूया. मी देखील तिथे आता रक्तदान करायला आलेलोच आहे आणि छान असं आहे आणि मस्त वाटतं. अं, काहीतरी आता चांगलं कार्य आपल्या माध्यमातून आता जगभर पोहोचेल याची एक शाश्वती मिळते. तेव्हा आपण जाऊया अं, रक्तदान शिबिरच्या इथे. आता मी आहे कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय Pirkon येथे. आणि छान अशी म्हणजे आता जर आपण बघितलं तर आपण समोर जर बघतो तर तिथे आता म्हणजे आता कॅम्प आहे ना, तिथं आहे, आपल्या कॅम्पमध्ये जायचं आहे. काय काय व्यवस्था केलेली आहे प्रत्येकासाठी, तर आपण आता बघूया. इमारतीमधून मी म्हणजे डायरेक्ट मी इमारतीमध्ये आल्यामुळं इथूनच ब्लॉग चालू करत आहे. आणि आता आतमध्ये हळूहळू आपण आतमध्ये जाणार आहोत, म्हणजे जेणेकरून म्हणजे काय काय आहे ते सगळं समजेल.
संस्थेची गोड आठवण म्हणून, या कार्यक्रमाची गोड आठवण म्हणून या संस्थेच्या माध्यमातून दिला जाणारं सन्मान चिन्ह या सन्मानानं या नवीन रक्तदात्याला सन्मानित करण्यात येते.
सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या पदाधिकाऱ्यांनी देखील या कार्यक्रमाला भेट दिली.
ब्लड डोनेशनचा आपण कॅम्प पाहिलं आहे, तर आता ती प्रोसेस कशी होते ते आपल्याला बघायला जायचं आहे. आणि विशेष म्हणजे आता मी देखील रक्तदान करणार आहे, कारण हे फार मोठं आणि पुण्याचं असं काम आहे. रक्तदान हे प्रत्येकाने करावं, त्याने जेणेकरून कसं होईल की आपलं जुनं रक्त हे जातं आणि नवीन रक्त तयार होतं आणि नवीन ऊर्जा संचारते. तर तो फार मोठा असा फायदा आहे. म्हणून प्रत्येकाने वर्षातून दोन वेळा का होईना, पण किती वेळा ज्याची जशी कॅपॅसिटी त्याप्रमाणे रक्तदान हे केलंच पाहिजे. मी अगोदर देखील दोन वेळा रक्तदान केलं होतं आणि आता जवळजवळ पंधरा वर्षांनी आता मी इथे सी एच ए सामाजिक संस्था जी आहे तर त्यांच्या इथे आता रक्तदान करतो. सर्वप्रथम मी सी एच ए बांधवांचे खूप खूप त्यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी ही संधी दिलेली आहे. कारण आपण रक्तदान केलं म्हणजे काय की फार मोठं असं काम केलं आहे असं आहे.
रक्तदानाचा इथे सन्मान राहून गेला होता. भोजन असल्यामुळे थोडा विलंब झाला.
जसं जसा टाईम जातो तसं तसे डोनर देखील वाढत आहेत, आपण आता पाहिलंच आहे. तर चला, काही डोनर रक्तदान करत आहेत, तर त्या मी देखील रक्तदान केलेलं आहे आणि काही सकाळी येऊन गेले आहेत. मी कसं दुपारी साधारण एकच्या दरम्यान आलो, त्याच्यामुळं म्हणजे एक दोनच्या दरम्यान आलो, त्याच्यामुळं सर्व काही भेटले नाही, परंतु जेवढे काही भेटले तेवढे मी मात्र दाखवलेले आहेत. आणि मुळात म्हणजे काय आहे की हा रक्तदानाचा ब्लॉग हा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच येतो आहे. बरं वाटलं जरा काहीतरी सामाजिक कार्य आपण दाखवतो, जेणेकरून बाकीच्या संस्था देखील याच्या प्रेरणा घेतील. तेव्हा आपण जाऊया पुढं. जर आता पाहिलं तर आपण चाललोत सगळीकडं, म्हणजे रक्त तपासणी वगैरे, ब्लड ग्रुप तपासणी आणि प्रत्येकाचे रजिस्ट्रेशन वगैरे चालू दिसतं इथे.
आम्हाला वेणूजी यांचं माननीय श्री जितेंद्र म्हात्रे ॲडव्होकेट गोवंडे यांचं
या कार्यामध्ये म्हणजे पुरुष मंडळीबरोबर एका स्त्रीने देखील या गोष्टीमध्ये म्हणजे योगदान दिलेलं आहे. त्याच्याबद्दल ताईचे खूप खूप धन्यवाद आपल्या चॅनलच्या वतीने आणि आपल्या Nhava Sheva C H A Aadhar Samajik संस्थेच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
बऱ्याच रक्तदात्यांनी आज इथे रक्तदान केलेले आहे. मी ज्यावेळी इथे आलो ना त्यावेळी एक वेगळीच ऊर्जा जाणवली आणि मी सुद्धा रक्तदान केले. बरं वाटलं आणि रक्तदान केल्यामुळं माझा देखील सन्मान झाला. उत्कृष्ट अशी ट्रॉफी मिळाली आणि खूप सुंदर असं सर्टिफिकेट मिळालं, कामाची पोचपावती मिळाली. आता जाता जाता आपण पण थोडा फक्त रिव्ह्यू घेऊया. आता डोनर देखील वाढलेले आहेत आणि बरेच त्यांचं कार्यकर्ते कार्य करत आहे.
ह्या शाळेवर किती प्रेम करू तेवढंच कमी आहे. थोडाफार का होईना या शाळेमध्ये आलो, परंतु फार मोठं असं समाधान लाभलं.
बारावीची परीक्षा दिली ते एक पायरी चढलो ना, आता blood donation केलं ते देखील एक पायरी चढलो, म्हणजे चांगल्या विचारांची पायरी चढलो. त्यामुळं ह्या शाळेचे देखील मी त्यांना खूप खूप त्या शाळेला धन्यवाद देतो. कुठल्याही शाळेत जाऊ दे, शाळा नेहमी मला पुढे ढकलते, बरं वाटतं, म्हणजे काहीतरी नवीन घडतं या शाळेमुळं. तेव्हा हा रक्तदान शिबिर खूप छान झाला होता आणि तुम्हाला सांगतो की प्रत्येकाने आपल्या आयुष्यात रक्तदान करावं, जेणेकरून आपण इतर जीव वाचू. तेव्हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.